नमस्कार. शाळा असो, विद्यालय असो की महाविद्यालय असो, विद्यार्थी दशेतील तो काळ, त्या काळात आपल्याला पुन्हा जाता येत नाही. पण त्या काळातील ज्या आठवणी मनामध्ये साठलेल्या असतात, त्या जर आठवणी आठवायला लागल्या तर काही क्षण का होईना आपल्याला तो काळ जगता येतो, कारण त्या काळामध्ये आपण आठवणींसोबत गेलेलो असतो. तर चला आठवणींसोबत जाऊया. शाळेची ती सुंदर सकाळ आठवली, तो प्रार्थनेचा भाव आठवला. शाळेची ती सुंदर सकाळ आठवली, तो प्रार्थनेचा भाव आठवला. राष्ट्रगीताने मन प्रसन्न होई, परिसरात घुमलेला तो सूर आठवला. ती शाळा आठवली, ते वर्ग आठवले. ती शाळा आठवली, ते वर्ग आठवले. बसण्याचे ते बेंच आठवले, ते गुरु आठवले, ते मित्र आठवले. सुविचाराचे ते फळे आठवले. क्षणात कट्टी क्षणात गट्टी, निरागसतेचे पर्व आठवले. मित्रासोबत सायकलवरचा डबल सीट प्रवास आठवला. मित्रासोबत सायकलवरचा डबल सीट प्रवास आठवला. पडलेली ती चेन आणि झालेला काळा हात आठवला. पिशवीचे ते दप्तर आठवले. पिशवी थैली थैली पिशवीचे ते दप्तर आठवले. आईने दिलेला डब्बा आठवला. पिशवीचे ते दप्तर आठवले, आईने दिलेला डब्बा आठवला. ओंजळीत हाताच्या पाण्याचा तो घोट आठवला. ती पेरूची फोड आठवली, ती पेरूची फोड आठवली, तो वडा सांबर आठवला. विदाऊट गणवेश शिक्षा झाली, छडीचा तो मार आठवला. गणवेशातील मित्र आठवला, गणवेशातील मित्र आठवला, ती मित्राची हाक आठवली. गणवेशातील मित्र आठवला, ती मित्राची हाक आठवली. अंतकरण भरून आले, गेलेला तो मित्र आठवला. मैदानावर खेळाच्या, मैदानावर खेळाच्या शिट्टीचा तो धाक आठवला. धर पकड पाय ओढ कबड्डीचा तो खेळ आठवला. मैदानावर खेळाच्या शिट्टीचा तो धाक आठवला. धर पकड पाय ओढ कबड्डीचा तो खेळ आठवला. थाप पडताच पाठीवरती खो खो खोचा आवाज आठवला.
वर्गातील तो तास आठवला, वर्गातील तो तास आठवला, गणिताचा त्रास आठवला. वर्गातील तो तास आठवला, तो गणिताचा त्रास आठवला. ती बसलेली तो बेंच आठवला, ती बसलेली तो बेंच आठवला, उगाचच प्रेमाचा भास आठवला. सहलीचा तो प्रवास आठवला, सहलीचा तो प्रवास आठवला, गाडीतला जल्लोष आठवला. सहलीचा तो प्रवास आठवला, गाडीतला जल्लोष आठवला, बॅक सीटवरचा गोंधळ आठवला, गाण्याच्या भेंड्यातील शिक्षकांचा सहभाग आठवला. शिक्षणात शिक्षकांचा शिक्षणात शिक्षकांचा अनमोल उपदेश आठवला. शिक्षणात शिक्षकांचा अनमोल उपदेश आठवला. आणि शेवटी सँडॉफचा तो भावनिक संदेश आठवला. आठवणीतले सारे आठवत गेले, जे होते मनात साठवले, ते आज सारे आठवले, ते आज सारे आठवले.